नमस्कार, मी सारिका, घरगुती तडका नंबर 1मध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बालुशाही कशी बनवायचं ते पाहूया. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे, झटपट होते, कमी साहित्यात होते, रक्षाबंधन स्पेशल आहे. तर मी आज केलेली आहे ही बालुशाही. तर दिसते किती छान बघा, खूप लेअर पण खूप छान फुटलेले आहे. हे बघा, मी दाखवत आहे तुम्हाला, खूप खुसखुशीत झालेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर आपण रेसिपी बघूया. बालुशाहीसाठी मी इथे घेतला आहे मैदा. तर हा मैदा मी परातीत घालून घेत आहे. हा 1 पाव घेतलेला आहे आणि चाळून घेतलेला आहे. तर यामध्ये चिमूटभर मीठ टाकत आहे. चिमूटभर मिठाने गोड पदार्थात गोडवा छान येतो. आणि सोडा घालून घेऊया आपण. तूप घेतलेलं आहे अर्धी वाटी. आता हे यामध्ये मिक्स करून घेऊया. पूर्ण पिठाला हे तूप लागलं पाहिजे या पद्धतीने. पीठ ह्या पद्धतीने असं करून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं पीठ आणि तूप पूर्ण एकजीव झालेलं आहे. छान असं मिळून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. थोडं थोडं, अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे, जास्त एकदम टाकायचं नाही. आपण ज्या पद्धतीने चपातीचं पीठ मळतो त्या पद्धतीने हे पीठ मळायचं नाही, थोडंसं कडक राहायला पाहिजे, या पद्धतीने मळायचं आहे. तर इथे मी पाण्याचा वापर शक्यतो अगदी थोडा करणार आहे. आपण करंजीसाठी कसं पीठ मळतो किंवा शंकरपाळीसाठी त्या पद्धतीने हे पीठ मळायचं आहे. मला अगदी थोडंसं पाणी लागलेलं आहे, एकदम कमी पाण्यात हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे कडक ठेवायचं आहे. आणि आता याच्यावर झाकण ठेवून हे मी अर्धा एक तास बाजूला ठेवणार आहे. इथे आपला अर्धा तास झालेला आहे. तर इथे मी पाक तयार करायला घेत आहे. तर ह्या पाकामध्ये मी 2 वाटी साखर घेतली आहे. आता ती आपण कढईमध्ये घालून घेऊया.
2 वाटी साखर असेल तर 1 वाटी पाणी लागेल आपल्याला. तर हे मी 1 वाटी पाणी टाकत आहे त्यामध्ये. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर विरघळत तोपर्यंत हे आपण ढवळत राहूया. साखर आपली ढवळून झालेली आहे. तर आता इथे टाकून घेऊया खाण्याचा कलर. हे 3 विलायची टाकलेली आहे आणि थोडासा लिंबू. तर आता हे पुन्हा आपण एकजीव करणार आहोत. आता हे पाक तयार करायला आपण इथे ठेवलेलं आहे. इथे आपला पाक रेडी झालेला आहे. तर आपण बालुशाही करायला घेऊया. हे इथे मी पीठ पुन्हा मळून घेत आहे. पाणी न लावता फक्त त्याला मळायचं आहे. तर हे असं पसरून घ्यायचं आहे आणि याच्या 2 खापा करायच्या. चाकूच्या मदतीने तुम्ही हे करू शकता. पुन्हा त्याच्यावर ठेवायचं आहे आणि पुन्हा हीच प्रोसेस करायची आहे, कारण ह्या प्रोसेसमुळे आपल्याला बालुशाहीचे लेयर खूप छान भेटतात आणि बालुशाही खुसखुशीत होते. ह्याच पद्धतीने आपण हे 3-4 मिनटं करून घ्यायचं आहे. तर इथे माझे हे लेयर मी करून घेत आहे. हे होस तोपर्यंत तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका, कारण तुम्हाला माझ्या चॅनलवर नोटिफिकेशन दिसेल. त्याच्यानुसार तुम्हाला मी जे जे काही रेसिपी दाखवणार आहे ते तुम्हाला नक्कीच दिसेल. इथे लेअर करून झालेले आहे. साधारण मला 3 ते 4 मिनटं लागलेले आहे. तर आता आपण गोळे करायला घेऊया. तर मस्त असे तूप टाकल्यामुळे गोळे छान हाताला चिटकत नाही. तर इथे गोळे करून घेऊया.
आपले हे पूर्ण गोळे तयार झालेले आहे आणि हातावर असं पसरून घेऊन मधल्या बोटाने किंवा अंगठ्याच्या साहाय्याने हे गोलाकार शेप द्यायचा आहे. मी ह्या पद्धतीने केले, त्या पद्धतीने आपल्याला बालुशाहीचा आकार द्यायचा आहे. इथे मी संपूर्ण करून घेत आहे. खूप सोपी पद्धत आहे, झटपट होते. मी केले ह्या पद्धतीने आपण सगळे बालुशाही करून घेऊया. खूप सोपी रेसिपी आहे, झटपट होते, नक्की घरी ट्राय करा. गॅसवर मी कढईत तेल तापायला ठेवलं आहे. तेल छान कडक तापलेलं आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि आपण एक एक केलेली बालुशाही यामध्ये सोडणार आहोत. मीडियम गॅसमुळे खरपूस आपली बालुशाही भाजली जाते, खुसखुशीत होते. तर आता पुन्हा एकदा पलटी करून घेऊया. इथे बघा कलर चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे आपल्या बालुशाहीचा आणि लेअरसुद्धा खूप छान आलेला आहे. तेलामध्ये तळल्यावर तुम्हाला दिसतच असेल. तर आता इथे कलरसुद्धा चेंज झालेला आहे. तर इथे आपली बालुशाही तयार झालेली आहे. तर आता प्लेटमध्ये काढून घेऊया. कलर आपल्या बालुशाहीचा चेंज झालेला आहे आणि लेअरसुद्धा तुम्ही बघू शकता खूप छान सुटलेले आहे. मीडियम गॅसवर ही बालुशाही तळायची आहे. तेव्हा हे बघा किती छान दिसत आहे. आता एक एक करून आपण बालुशाही तेलामध्ये सोडून घेऊया. इथे मी जी तळलेली गरम गरम बालुशाही होती ती आपण पाकामध्ये सोडून घेऊया. बालुशाही गरम असतानाच पाकात सोडायची आहे. तर इथे आपली बालुशाही पाकामध्ये सोडून झालेली आहे. साधारण 5 ते 6 मिनिटं ही बालुशाही पाकामध्ये ठेवायची आहे आणि पलटी करून घ्यायची. दुसऱ्या बाजूने सुद्धा हा पाक लागला पाहिजे.
इथे आपली पाकात टाकून झालेली आहे. छान अशी पाकात आपली बालुशाही मिसळलेली आहे. तर आता ही बालुशाही आपण दोन्ही साईडने पाकात बुडवून घ्यायची आहे. 5 ते 6 मिनटं याला पाकात ठेवायची आहे आणि ताटात काढून घ्यायची आहे. इथे 5-6 मिनटं झालेली आहे. हाताच्या साहाय्याने आपल्याला करता येत नाही का तर हाताला चिकटपणा लागतो, तर ह्या चमच्याच्या साहाय्याने तुम्ही अशी बाहेर काढायची आहे. इथे छान अशी आपली बालुशाही तयार आहे. तर ह्यामध्ये आपण सर्व करून घेऊया काजू बदामाचे तुकडे. पाकातून काढल्या काढल्या हे गरम असतानाच हे तुकडे आपण घालून घेऊया, म्हणजे चिटकून राहतात ते शक्यतो. सर्व बालुशाहीला आपण ह्या पद्धतीने काजू बदामाचे तुकडे वरून घालणार आहोत. तर इथे काजू बदाम आपले वरून टाकून झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता बालुशाही आपली तयार आहे. तर कशी दिसते तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्कीच सांगा बालुशाही कशी झाली आहे. तर इथे मी एक बालुशाही तुम्हाला तोडून दाखवत आहे. तर ही बघा, आतमध्ये मस्त अशी लेअर सुटले आहे, खुसखुशीत झालेली आहे. हे घरी नक्की ट्राय करा. Thank you for watching. Bye.